नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. शीर्षक वाचून तुम्हाला थोडं आश्चर्य वाटलं असेल, परंतु आश्चर्य वाटायचं काही कारण नाही. ही घटना जुनी आहे, बरीच वर्ष झाली या घटनेला. ही घटना इलेक्ट्रॉनिक किंवा जे आपले पेपर्स असतात, म्हणजे मुद्रित इलेक्ट्रॉनिक किंवा मुद्रित माध्यमांमधून प्रकाशित झाली का माहिती नाही मला. मराठी हिंदीमध्ये तुमच्या वाचनात आली असेल किंवा आलेही नसेल, बातम्यांमध्ये ऐकले नसेल, परंतु घडलेली घटना ही सत्य आहे. लँडोर एक असं मसुरीजवळचं एक असं हिल स्टेशन आहे की जिथं पर्यटकांचा राबता फार कमी असतो आणि हे अत्यंत सुंदर असं निसर्गसंपन्न स्थान आहे, जे पूर्वी बंगाल प्रेसिडेन्सीचा भाग होतं आणि त्यावेळेस तिथे अमेरिकन मिशनरींचं ते आवडतं स्थान होतं आणि तिथे त्यांनी वुडस्टॉक स्कूल स्थापन केलं होतं. आणि पूर्वी पण तिथे अनेक लोकांना विश्रांती घ्यायला जायला किंवा काही क्रिएटिव्हिटी करायला, लिखाण वगैरे असेल, आवडायचं. त्याच्यामध्ये रस्किन बॉन्ड यांचं नाव घेतलं जातं. आता सध्या विशाल भारद्वाज किंवा विशाल भारद्वाज हे संगीतकार, विक्टर बॅनर्जीसारखे अभिनेते किंवा NDTVचे प्रणय राय यांचंसुद्धा ते सुट्टीकालीन असं एक चांगलं स्थान होतं की जिथं ते विश्रांतीसाठी काही ब्रेक घेण्यासाठी आवर्जून तिथं जायचे. आता ह्या लँडोर हे एक cantonment आहे. cantonment म्हणजे काय, जिथं पूर्वी लष्कराचे तळ राहायचे तो भाग कालांतराने cantonment, लष्करी भाग किंवा कटक मंडळे असं त्यांना म्हणलं जातं, त्याचा तो भाग होता. आणि ह्या लँडोर येथेच DRDO, defence research development ऑर्गनायझेशनची एक संस्था आहे. त्याचं एक तिथं संशोधन केंद्र आहे, इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी मॅनेजमेंट, आणि त्यांचं काम तिथं चालतं. म्हणजे तो जो भाग आहे, एकतर cantonment हा लष्कराचा भाग, त्याच्यामध्ये DRDOची ही प्रयोगशाळा किंवा संशोधन संस्था म्हणजे पूर्णतः ह्याचाच भाग आला, संरक्षण खात्याचा. आता तिथे सचिन, आता आपला जो विषय आहे त्या विषयाकडे आपण येतोय हळूहळू. एक प्रख्यात उद्योगपती आहेत संजय नारंग. त्यांचे म्हणजे हॉटेल क्षेत्रात त्यांनी नाव चांगलं कमवलेलं आहे. अनेक ठिकाणी त्यांचे आउटलेट्स आहेत, हॉटेल्स आहेत. आणि त्या संजय नारंग यांचं तिथे एक आपण असं म्हणूया की पर्यटकांसाठी काही चांगल्या सेवा सुविधा उभं राहायचं त्यांचं तिथं काम सुरू होतं. आणि तिथे डिफेन्सचं जे इन्स्टिट्यूट आहे त्या इन्स्टिट्यूटच्या परिसरातच हे काम सुरू होतं. आणि तिथे काही जे पर्यावरणाचे नियम आहेत, बांधकामाचे नियम आहेत, विकासाचे नियमावली आहे, त्याला अनुसरून जे काम सुरू होतं त्याच्यामध्ये काही चुका घडल्याचं निदर्शनास आलं. आणि त्याच्यामुळे म्हणजे काही क्षेत्रफळाचे काही घटक असतील, रस्त्यापासून किती अंतर सोडायचे घटक असतील, किंवा संरक्षण मंत्रालयाची जी संशोधन संस्था आहे त्याच्यापासून किती दूरवर तुम्ही बांधकाम करायचं, असे जे काही विविध नॉर्म्स ज्याला आपण म्हणतो ते कुठेतरी त्या नॉर्म्सचं उल्लंघन झालं असेल. अशा पद्धतीने तिथे या घटना त्या काळी घडल्या होत्या. आता आपण हा विषय आत्ताच का घेऊन आलो ह्याचं पण कारण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि या घडलेल्या घटनांच्या अनुषंगाने हे संजय नारंग जे आहेत ते त्यांच्या सौभाग्यवती रचना आणि आपला क्रिकेटचा देव भारतरत्न सचिन तेंडुलकर आणि त्याची पत्नी अंजली ह्यांचे काही मैत्रीचे घरगुती संबंध असतील. कारण संजय नारंग त्याचा जो भाऊ आहे टिम्मी, तो सुद्धा रेस्टॉरंटरच आहे आणि त्याची पत्नी ईशा कोपीकर ही बॉलिवूडची प्रख्यात अभिनेत्री आपल्याला माहिती आहे. आणि संजय नारंग याचं जे त्या पर्यटन स्थळावर, ज्याला आपण गिरीस्थान म्हणतो, लँडोर, तिथला जो हा दहीला बँक नावाचा परिसर आहे तिथं जे पर्यटकांसाठी निवासस्थान म्हणा, हिल स्टेशनवर जे विला असतात किंवा रेस्ट हाऊस असतात, फार्म हाऊस असतात, अशा पद्धतीचं जे बांधकाम होतं ते उभारण्यात आलं होतं. सुरुवातीला तिथे स्पोर्ट्स अकॅडमी, टेनिसचा विकास करण्यासाठी तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठीचं काही खेळाचं आउटडोअर इनडोअर गेमचं काही उभारण्यात येणार आहे असं सांगून, असं वृत्तपत्रातील विविध बातम्यांमध्ये निदर्शनास येतं. काय घडलं ह्याचा आत्ता आपण उहापोह करणार नाही आहे, पण असं काही सांगून पर्यटकांसाठी काही व्यावसायिक बांधकाम तिथे करण्यात आलं होतं. म्हणजे हॉटेल असेल, पंचतारांकित असेल किंवा विश्रांतीसाठी येणाऱ्या लोकांसाठी काही पर्यटन केंद्र असतील, अशा पद्धतीचं काम तिथं झालेलं होतं. आणि त्याच्यामध्ये काही अनियमितता घडल्या होत्या आणि त्या अनियमितता घडल्याच्या अनुषंगाने ह्या संजय नारंग यांना नोटीस बजावण्यात आल्या होत्या. आणि ह्या नोटीस बजावण्यात आल्यानंतर ते न्यायालयात हा लढा उभा राहिला आणि हा लढा दुर्दैवाने सगळ्या कायदेशीर बाजू ह्या शासनाच्या, म्हणजे स्थानिक जे cantonment बोर्ड असेल ते, महसुली यंत्रणेचे जे नियम असतील ते, गिरीस्थान असल्यामुळं इको सेन्सिटिव्ह झोन असल्यामुळं त्याचे नियम असतील ते, राज्य शासनाचे नगरविकास विभागाचे पर्यटन विभागाचे नियम असतील ते, अशा सगळ्यातून हे कोर्ट प्रकरण, न्यायालयीन प्रकरण जात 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 सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं आणि दुर्दैवाने संजय नारंग यांना दिलासा मिळाला नाही आणि दुर्दैवाने त्यांचं ते बांधकाम जमीनदोस्त सगळं असेल किंवा जे कायद्याचं उल्लंघन करणारा जो भाग आहे तेवढाच जमीनदोस्त करण्यात आला होता. आता तुम्ही म्हणाल संजय नारंग सचिन तेंडुलकर हे मित्र आहेत, काय त्यांची मैत्री असेल, त्यांचा ह्याच्याशी संबंध काय? तर ह्याच्यामध्ये संबंध असा आहे, संजय नारंग यांचं जे न्यायालयीन प्रकरण सुरू होतं ते संरक्षण मंत्रालयाच्या अखत्यारीत होतं आणि संरक्षण मंत्रालयाचे त्यावेळेचे संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांची भेट सचिन तेंडुलकर याने घेतली होती. आणि ह्याच्यामध्ये काय चर्चा झाली हे उघड झालं नाही, परंतु संरक्षण मंत्रालयाचे जे अधिकारी आहेत त्यांनी हे सांगितलं होतं की संरक्षण मंत्र्यांनी त्यांचं म्हणणं ऐकलं आणि हे सांगितलं की जे नियम आहे त्या नियमांच्या आधारेच पुढील कार्यवाही करण्यात येईल किंवा केली जाईल, असं त्यांनी सांगून त्या ठिकाणी मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरला निरोप दिला होता. आणि त्याच्यानंतर पुढची काय कार्यवाही झाली हे न्यायालयाने काम केलेलंच आहे. आता आपण 2024ला हा व्हिडिओ तयार करतोय, मधल्या काळामध्ये खूप वर्ष निघून गेलेली आहेत आणि त्यावेळेच्या बातम्या शोधून आपल्याला फक्त एवढंच सांगायचं आहे की सचिन तेंडुलकरने त्याच्या प्रतिनिधींनी हे त्यावेळेस हे पण कबूल केलं की ह्याच्यामध्ये सचिन तेंडुलकरचा आणि संजय नारंगाचं यांचं कुठलंही व्यावसायिक नातं नाही, कुठलंही कमर्शियल, कुठलंही भागीदारीचं नातं नाही, आत्ताही नाही, भूतकाळातही नव्हतं आणि भविष्यकाळातही नसेल, केवळ एक मैत्रीचं नातं होतं. आणि ह्या नात्याच्या अनुषंगाने सचिन तेंडुलकरने काय जे म्हणणं असेल त्याचं ह्या दहीला बँकच्या परिसरात असलेल्या बांधकामाच्या अनुषंगाने आणि त्याचा मित्र नारंग याचं जे म्हणणं होतं ते म्हणणं मांडण्याच्या अनुषंगाने त्याने कदाचित ती बैठक ते अपॉइंटमेंट घेऊन त्यांच्या संरक्षण मंत्र्यांच्या कानावर घातलंही असेल. आणि त्याचं म्हणणंच एवढं होतं की सर्व गोष्टी ह्या पारदर्शक पद्धतीने झाल्या पाहिजे आणि प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडण्यासाठी संधी मिळाली पाहिजे. आणि त्याचं असं म्हणणं होतं की prevailing laws of the land should be upheld while giving a fair opportunity to all parties concerned to present their point of view. तर अशा पद्धतीची ही घटना 2017-18च्या सुमारास घडून गेली. न्यायालयाने त्यांचं काम केलं. संजय नारंग याचं जे कायद्याचं पायमल्ली करणारी जी अनियमितता होती ती न्यायालयाने ग्राह्य मानून ते बांधकाम पाडलं. या सगळ्या घटना घडून गेल्या. आपल्यापर्यंत या बातम्या पोहोचल्या नाहीत. फक्त सचिन तेंडुलकर आपल्या सगळ्यांचा आयकॉन आहे, आपण त्याला क्रिकेटचं दैवत मानतो. आपल्या सगळ्यांच्या मनाबद्दल, त्याच्या कामाबद्दल, त्याने देशाच्या केलेल्या सेवेबद्दल, स्पोर्ट्स क्षेत्रातला तो एक मोठं नावाजलेलं व्यक्तिमत्व असल्याबद्दल अपार आदर आहे. त्याचं सामाजिक कामही आपण जाणतो, त्याच्याबद्दलही आपल्या मनात खूप आदर आहे. तथापि ह्या एका छोट्याशा घटनेमध्ये त्याने तत्कालीन संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांची भेट घेतली होती, ही सुद्धा वास्तव आहे. आणि त्या भेटीमध्ये काय घडलं, काय झालं, काय नाही हे संरक्षण मंत्रालयाच्या दप्तरी अभिलेखात ह्या गोष्टी नमूद असतील. आणि आपल्या मित्रासाठी म्हणा किंवा कायद्याला धरून कार्यवाही व्हावी, त्याला त्याचं म्हणणं मांडायची संधी मिळावी हे सांगण्यासाठी का होईना सचिन संरक्षण मंत्र्याच्या दालनापर्यंत पोचला होता आणि तिथं त्याने काय म्हणणं मांडायचं असेल ते मांडलं होतं. एवढंच आपलं सांगण्याचा हा हेतू आहे. त्याने तिथे संजय नारंगची वकिली केली अथवा नाही केली, त्यांनी काय म्हणलं मांडलं असेल हे मुद्दे आता गौण झालेत, कारण कायदा त्याची कारवाई करून बसलेला आहे. तत्कालीन संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आज हयात नाहीत. पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे, प्रकरण बस्त्यात बंद झालेलं आहे. परंतु सचिन तेंडुलकर संरक्षण मंत्र्यांपर्यंत गेला होता हे आपल्या सगळ्यांना माहीत असायला हवं. आपल्यासाठी कुणी कुठे काय शब्द टाकावा किंवा कुणासाठी कुणी कुठे रदबदली करावी, कुणाची शिफारस करावी हा ज्याच्या त्याच्या सदसद विवेकावर सोडून दिलेला विषय आहे. आणि सचिन तेंडुलकर ह्या कामासाठी मनोहर पर्रीकर यांना भेटला हे आज दिनांक रोजी आपल्या सगळ्यांना तुम्ही ह्या विषयावर काय विचार करताल मला माहिती नाही, परंतु ही घटना सत्य आहे, कागदोपत्री नमूद आहे. सचिन तेंडुलकरने घेतलेली भेट या विषयावर तुम्ही पण गुगलवर सर्च करू शकता. आणि आपल्याला सचिनला दोष द्यायचा नाही, आपल्याला कोणालाही दोष द्यायचा नाही, परंतु वास्तव हे नेहमी कटू असतं. आपण वास्तव समजून घेऊन आपणच आपल्या मनाला प्रश्न विचारायचे आणि हा विषय समजून घेऊन आपल्या देशात कुठल्या कुठल्या घटना कुठे कुठे कशा घडू शकतात. आता सचिन तेंडुलकर ही मोठी हस्ती आहे, पर्यटन किंवा कुठे मित्रांबरोबर हॉटेलिंग, फिरणं या सगळ्या गोष्टी ते करत राहत असतील. आपल्यासारख्या सर्वसामान्यांना शक्य नाही की शिमला गेलं किंवा इथे हे जे आपण म्हणलं की लँडोर तिथं आपण कधी जाऊ का न जाऊ हे सुद्धा आपण सांगू शकणार नाही. परंतु ही घटना आहे घडलेली आणि ह्या घटनेच्या अनुषंगाने ह्या सगळ्या बाबी आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आलेल्या आहेत. मसुरीजवळचं हे लँडोर जे मी आत्ता ज्याच्याबद्दल बोललो, शिमला नाही, मसुरीजवळचं आहे हे. आणि मसुरीला आपल्याला माहिती आहे की IAS IPS pass झालेल्या, UPSC pass झालेल्या लोकांना प्रशिक्षण देणारी लाल बहादूर शास्त्री ॲडमिनिस्ट्रेशन अकॅडमी आहे आणि त्याच्याजवळ हे लँडोर आहे cantonment, तिथे ही घटना घडलेली आहे. आणि ही घटना आपल्या सगळ्यांना एक छोटंसं संदेश देऊन जाते की सगळ्यांचेच पाय मातीचे, यशवंतांचेही पाय मातीचे, सगळ्यांचेच पाय मातीचे. या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर कळवा. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या ह्या प्रवासात अनेक समविचारी लोकांना जोडत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.